नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागात शेतरस्ते बनवत असताना काही अधिकारी मनमानी करून शेतकऱ्याचे नुकसान करून शेताच्या मधून रस्ता देत आहेत. अशा अधिकाऱ्यावर आता शासन कारवाई करणार आहे. रस्त्याचा नियम कसा आहे, काय आहे याविषयी सविस्तर माहिती आणि रस्ता नेमका कसा दिला पाहिजे याबाबतची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ग्रामीण भागामध्ये शेती रस्ते आणि पाणंद रस्त्याच्या बाबतीत बऱ्याचदा वाद दिसून येतात, कारण शेतीसाठी रस्ता असणे खूप गरजेचे असते. परंतु बऱ्याचदा काही शेतकऱ्याकडून एखाद्या शेतकऱ्याचा रस्ता अडवला जातो आणि एखाद्या शेतकऱ्याच्या शेताला रस्ता नसतो व त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. परंतु आता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या माध्यमातून आता प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासाठी हक्काचा रस्ता मिळण्यास मदत होणार आहे. या निर्णयामुळे अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. चला तर मग शेतकरी बंधूंनो, नेमका शासनाने काय निर्णय घेतला आहे याबाबत माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की राज्यामध्ये ज्या ठिकाणी आता मागेल तिथे मागणी असेल तिथे शेत रस्ते तयार करण्यात येणार असून 143 या नियमानुसार दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याकडून 6 फुटाची जागा घेऊन 12 फुटाचे रस्ते आता केले जाणार आहेत व भविष्यामध्ये या रस्त्याच्या हद्दीविषयी कुठल्याही प्रकारचा वाद होऊ नये म्हणून त्यावर वृक्ष लागवड देखील करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे अधिकारी 143 या नियमाचा गैरवापर करून रस्ता तयार करताना तो बांधाऐवजी जर शेतातून करत असतील आणि त्यामुळे जर एखाद्या शेतकऱ्याचे नुकसान होत असेल तर अशा अधिकाऱ्यांची आता वेतनवाढ रोखण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. त्यामुळे आता शेताच्या मधोमध रस्ता हा घालता येणार नाही, बांधावरूनच घ्यावा लागणार आहे. यावेळी बोलताना श्री बावनकुळे यांनी म्हटले की जेथे शेतरस्त्याचा वाद आहे तिथे 143च्या माध्यमातून तहसीलदारांनी हस्तक्षेप करत दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याचे 6 फूट असे 12 फूट रस्त्याची मोजणी करण्यात येणार आहे व या मोजण्याकरता मोफत पोलीस बंदोबस्त देखील देण्यात येणार आहे. मोफत मोजणीही करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या प्रकारे राज्यातील राज्यमार्ग आणि जिल्हा मार्गांना नावे आहेत त्याप्रमाणे आता पाणंद रस्ते आणि शेती रस्त्यांना क्रमांक दिले जाणार आहेत. राज्यामध्ये ज्या प्रकारे समृद्धी आणि शक्तीपीठ महामार्ग महत्त्वाचा आहे तितकंच महत्त्व हे शेतरस्त्यांना असल्याचे देखील त्यांनी नमूद केलेले आहे.
पुढील 5 वर्षांमध्ये एकही शेतीचा रस्ता वादात राहणार नाही याची काळजी शासन आता घेणार आहे. नियमानुसार शेतीचे रस्ते हे बांधावरूनच गेले पाहिजेत, परंतु बऱ्याचदा काही अधिकारी मोठ्या शेतकऱ्याची बाजू घेतात व त्या बाजूने निर्णय घेत इतर शेतकऱ्याच्या शेताच्या मधोमध रस्ता नेतात. असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी म्हटले की नियमाचा दुरुपयोग झाला तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई ही केलीच जाणार आहे. जो हा नियम पायदळी तुडवील किंवा तुडवत आहे असे दिसून येईल त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. धन्यवाद.